यादगोपाळ पेठेतील विश्वगणेश रिजन्सी या अपार्टमेंटमध्ये फ्लॅट देतो असे सांगून हक्काची मिळकत घेऊन देखील अद्याप फ्लॅट न दिल्याने बेंदाडे कुटुंबियांनी बिल्डर विरोधात अपार्टमेंट बाहेर आमरण उपोषण चालू केले आहे. विश्वविनायक ग्रुपचे बिल्डर विश्वास भोयटे यांनी बेंदाडे कुटुंबियांची मिळकत विकसित करून त्यांना त्या अपार्टमेंटमध्ये फ्लॅट देतो असे सांगून ती मिळकत घेतली होती. मात्र आता 3 वर्ष होऊन गेले तरी सदर कुटुंबियांना करारनाम्याप्रमाणे नमूद केलेली कोणतीच सुविधा दिली नसल्याचा आरोप बेंदाडे कुटुंबियांनी केला आहे. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर येत्या 15 ऑगस्टला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा या कुटुंबियांनी दिला आहे.
तुमचं नाव सांगा.
मी बाबासाहेब गोविंद थोरवे, सामाजिक कार्यकर्ता, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सामाजिक न्याय आयोगाचा जिल्हाध्यक्ष, सिनियर सिटीजन. मी सामाजिक काम करत असतो. त्यामुळे माझ्याकडे श्री सरस्वती बाबुराव बेंदाडे व त्यांची मुलं एक तक्रार घेऊन आले की त्यांची वडिलोपार्जित जागा होती यादव गोपाळ पेठेमध्ये, ती एका बिल्डरला म्हणजे विश्वनायक डेव्हलपरचे मालक श्री विश्वास दत्तात्रय भोटे यांना 60-40च्या रेशोनं डेव्हलपला दिलेली होती. गेले 3 वर्षापूर्वी रजिस्टर्ड मुखत्यारपत्र व करारनामा करूनसुद्धा आजपर्यंत त्या लोकांना जे काही ठरलेलं होतं ते ठरलेल्या सदनिका होत्या त्या दिलेल्या नाहीत. आजपर्यंत ताबा दिलेला नाही आहे किंवा त्यांच्यावर आर्थिक मागणी करून प्रत्येकी रक्कम रुपये 3 लाखाची मागणी करून मानसिक शारीरिक त्रास गेले 3 वर्ष हा माणूस देत आहे आणि तो सांगत आहे की मी बिल्डर आहे, माझे हात वरपर्यंत आहे, तुम्हाला कुठे जायचे तिकडे जा, किंवा तुमच्याकडे 3 लाख रुपये द्यायला नसतील तर तुम्ही 5 लाख रुपये घेऊन तुमच्या सदनिका मला परत विका, मी माझं बघतो काय करायचं ते. अशी तक्रार माझ्याकडे दिल्यानंतर मी त्यांना सामाजिक कार्यकर्ता या नात्याने मदत करून मी त्यांना सगळं कायदेशीर बाबी समजावून त्यांना <clears throat> आमरण उपोषणाचा किंवा न्याय मागण्यासाठी हा आपल्याकडे एक मार्ग आहे असं मी त्यांना सल्ला दिला. त्यामुळे आम्ही आमरण उपोषण करण्यास सुरुवात करत आहोत आणि शासनाकडे प्रत्येक ऑफिस कार्यालयाकडे आम्ही याबद्दल दाद मागितलेली आहे. तरी शासनाच्या संबंधित कार्यालयाने दाद म्हणजे घेऊन योग्य न्याय द्यावा व संबंधित बिल्डर दत्तात्रय विश्वास भोटे यांच्यावर फौजदारी स्वरूपाची कारवाई करून आम्हाला न्याय मिळावा ही मागणी करत आहे.
बोला.
मी अनिल बाबुराव बेंदाडे उपोषणाला बसलेलो आहे. आम्ही विश्वास भोईटे यांना आम्ही जागा विकसित करण्यासाठी दिली होती. काय 5 फ्लॅट देतो म्हणून असं त्यांना आम्हाला लेखी दिलेलं आहे. काय 200 स्क्वेअर फूटचे फ्लॅट देतो म्हणलेत ते आम्हाला, पण ते आजपर्यंत आम्हाला 3 वर्ष झालेत, नुसतं खेळावत्यात दिलेले नाहीत आम्हाला. काय तर आज आम्ही सगळं म्हणजे आमच्या घरातलं सगळे जण रस्त्यावर बसलेलं आहे उपोषणासाठी.
दुसरा दिवस आहे, अजून तरी काय भुईटे काय इकडं आलेले नाहीत, विचारपूस केलेली नाही त्यांना, काय काय तोडगा काढलेला नाही. जर तोडगा निघाला नाही तर ह्याचा आम्ही 15 ऑगस्टला आत्मदहनाचा इशारा कलेक्टर ऑफिसला करत आहे.
मी सुनीता संजय बेंदाडे. आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आम्हाला सगळ्यांना फ्लॅट त्यांनी दिले, आम्हाला आमचा न्याय मिळावा. जर नाही मिळाला तर कलेक्टर ऑफिसला 15 तारखेला आम्ही उपोषण करतो, आत्मदहनाचा इशारा देत आहे.
बसले, माझा मला ताबा द्यावं, कारण मला घर काय मिळालं नाही अजून.
माझा फ्लॅट देतो म्हणला नाही.
देतो म्हणला, दिलेलं नाही अजून मला, तर मग मी काय करायची? त्यात मला तुम्ही न्याय मिळवून द्या.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.